अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज मी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. उद्या आहे रथसप्तमी. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला कोणकोणती सेवा करायची आहे ते सगळे माझे व्हिडिओ आलेले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आज आपण <clears throat> जाणून घेणार आहोत की आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणकोणत्या वस्तू टाकून आपण आंघोळ केल्याने आपले सगळे आजार आरोग्य बरे होतात, सगळे आपल्याला आरोग्य आपलं चांगलं राहतं. ते मी आज ह्याच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. रथसप्तमी 2024मध्ये 16 जानेवारीला रथसप्तमी साजरी केली जाणार आहे. रथसप्तमी या दिवशी आपण सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा करतो. तर शुक्रवारी रथसप्तमी येत आहे. तर शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी सप्तमी आपण साजरी करतो. या दिवशी विशेष म्हणजे पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमीला तिथीला म्हणजे 15 फेब्रुवारी सकाळी 10 वाजून 12 मिनिटांनी सुरू होत आहे. तर ते शुक्रवारी ते 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी समाप्ती होत आहे. म्हणून आपण मात्र उदय तिथी शुक्रवारी 16 फेब्रुवारीला साजरी करणार आहोत. तर ह्या दिवशी आपल्याला खूप काही ब्रह्मयोग आणि भरणी योग हे योग पडत आहेत. म्हणून ह्या योगामध्ये आपल्याला ह्या दिवशी दान, धर्म आणि स्नान ह्याला पण खूप महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग आणि भरणी योग नक्षत्र असल्यामुळे ब्रह्मयोग पहाटे दुपारी पहाटेपासून तर दुपारी 3 वाजेपर्यंत 18 मिनिटापर्यंत आहे. म्हणून आपण पहाटे लवकर उठून नदीवर जर आपण आंघोळ शक्य असेल तर नदी तीरावर जाऊन स्नान करू शकता. जर आपल्याला नदीला जाणे शक्य नसेल तर आपण आपल्या घरामध्ये पाण्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आपण स्नान करू शकता. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला स्नान, दान, पुण्य करण्याचे विशेष महत्त्व आहे. ह्या दिवशी आपल्याला सूर्योदयाच्या वेळी नदी स्नान जमत असेल तर तुम्ही करू शकता, जमत नसेल तर तुम्ही घरामध्येच करायचं आहे. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये एक थेंब गंगाजल आणि चिमूटभर आपल्याला पांढरे तीळ टाकायचं आहे. ह्या दिवशी तिळाला खूप काही महत्त्व आहे. असे केल्याने आपल्याला पापापासून मुक्ती मिळते, <clears throat> तसेच रोग आजारापासून मुक्ती मिळते असे म्हणतात. पण रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. जमत असेल तर तुम्हाला अन्नदान, सप्तदान, त्याचबरोबर तीळदान, वस्त्रदान हे दान तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार दान करू शकता. रथसप्तमीला आपण न विसरता सूर्याला जल अर्घ द्यायचं आहे. ते जल कसे अर्घ द्यावे ते माझा व्हिडिओ आलेलंच आहे, ते एकदा तुम्ही पाहून घेऊ शकता. असे केल्याने आपल्याला सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर येतो आणि सूर्यदेवाची उपासना केल्याने आपले आरोग्य चांगले राहते, आपली संपत्ती वाढते, समाजामध्ये कीर्ती वाढते. म्हणून आपण रथसप्तमीचे हे अनन्यसाधारण महत्त्व आहेत. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दान, धर्म, पुण्य, सूर्याला अर्घ देणं आपल्याला न विसरता करायचं आहे. सूर्याला अर्घ कसं द्यायचं? एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ, एक लाल फूल, थोडेसे अक्षदा, थोडंसं तीळ आणि गूळ घालून 24 वेळे गायत्री मंत्र म्हणू शकता किंवा ओम सूर्याय नमः म्हणू शकता किंवा तुम्ही ओम घृणी सूर्याय आदित्य श्रीम ह्या मंत्राचा जप करून 11 वेळेस, 24 वेळेस किंवा 108 वेळेस हातामध्ये ते तांब्या घ्यायचं आहे आणि उगत्या सूर्याला जल अर्पण करायचं आहे. असं नाही कधीही पण करायचं. आपण ज्या वेळेस सूर्य उगवण्याच्या वेळेसच आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि स्नानसुद्धा आपण सूर्य उगवण्याच्या आधीच आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ टाकून स्नान करून सूर्याला जल अर्घ्य करताना सुद्धा चिमूटभर तीळ टाकून तिळगूळ आणि लाल फूल टाकूनच अर्घ्य द्यायचं आहे. असे केल्याने बघा आपले सगळे दुःख दारिद्र्य नष्ट होतात, घरामध्ये अखंड लक्ष्मी राहते, समाजामध्ये आपली कीर्ती वाढते. तर माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद. शुभ.